सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या VP VLOGS BARAMATI या युट्यूब चॅनल मध्ये. आणि आजचा हा सुवर्ण योग, जसं की गेले आठ नऊ दिवस झालं, दहा बारा दिवस झालं, तुम्ही पेपरमध्ये म्हणा, व्हॉट्सअप म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, या या ठिकाणी श्री राकेश शहाणे यांना तुम्ही पाहत होता, आज त्यांची न्यूज बघत होता की आठ नऊ आणि दहा या तीन दिवशी खूप मोठं एक्झिबिशन नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि आजपासून ओपनिंग होत आहे. आता नऊ साडेनऊ ला ओपनिंग होईलच, पण त्या अगोदर मी थोडं हायलाइट दाखवतो की नक्की काय राहणार आहे. आपल्या शेजारी उभा आहेत कोलते साहेब. नमस्कार सर. नमस्कार. आणि तुमचं काय नाव?
राम सर.
अच्छा, राम सर पण ना, ओके, नमस्कार.
सर, उडान सिंह नाव आहे माझं.
बर,
ते राम सोपं झालं.
उडान सिंह का? अच्छा, खूप सुंदर नाव आहे. ठीक आहे, तर आज काय राहणार आहे प्रमुख आकर्षण हे बघू शकता. भारतातील दहा हजार रुपयाची दुर्मिळ नोट बघा मित्रांनो, दहा हजाराची दुर्मिळ नोट, त्याची प्रतिकृती तुम्हाला पाहायला मिळणार आहे या एक्झिबिशन मध्ये. आणि पाच हजाराची दुर्मिळ नोट आणि बऱ्याच भारतातल्या इंग्रजांच्या काळातल्या नोटा आहेत, नाणी आहेत, स्टॅम्प पेपर आहेत, बऱ्याच गोष्टी इथं बघायला मिळणार आहे. तुम्ही काय करता, बाहेर कुठे फिरायला जाता, मूवीज बघायला जाता, टाइम स्पेंड करता, पण आज तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलीला या एक्झिबिशन मध्ये घेऊन या, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये खूप फरक पडणार आहे, अनेक भर पडणार आहे आणि बरंच काय माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा व्हिडिओ कुणी अर्धवट पाहायचा नाही, सगळ्यांनी व्हिडिओ बघायचा आहे. आणि माझी हात जोडून विनंती आहे बारामतीकरांना आणि पंचक्रोशीमधील लोकांना की जरूर या एक्झिबिशन मध्ये भाग घ्या. सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत एक्झिबिशन राहणार आहे. खूप मोठा टायमिंग आहे, तुमच्या टायमिंग नुसार या. असं करू नका की चला जाऊ द्या, असं अजिबात करू नका, कारण एकदा ती वेळ निघून गेली ना, परत तुमच्या आयुष्यामध्ये या नाणी आणि नोटा तुम्हाला कधीच पाहायला मिळणार नाही. तर चला, मधील दुर्मिळ नाणी, स्टॅम्प पेपर म्हणा, आणि महत्वाचं म्हणजे ज्या त्यांच्या मिसेस आहे शिवकन्या मॅडम, आज त्यांनी स्वतः हाताने सर्व बनवलेलं आहे. बघू शकता ही जहाज आहे, ही ही अशी कॉईननी बनवलेली आहे. बघू शकता किती सुंदर अशी जहाज. अच्छा, पाच पैशाचे जे नाणे असतात ना त्याच्यापासून हे बनवलेलं आहे. आणि हे बघा बैलजोडी, महादेवाची पिंड पाहू शकता. पाच पैशाच्या नाण्यानी महादेवाची पिंड, आकर्षित अशी पिंड की जी सगळ्यांना मनाला भावणारी आणि हवेशी वाटणारी अशी पिंड बनवलेली आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आता नटराज नाट्य कला मंदिर या ठिकाणी आहे आणि आज आठ, नऊ आणि दहा या ठिकाणी एक्झिबिशन जी भरवण्यात आलेले श्री राकेश शहाणे सर यांनी, तर हे पाहू शकता. सर नमस्कार.
नमस्कार, मी संतोष शिर्के, प्राचार्य, शारदाबाई पवार महिला कला महाविद्यालय काराटी या ठिकाणी कार्यरत आहे. या आमच्या महाविद्यालयामध्ये मूलभूत अभ्यासक्रम हा एक वर्षाचा कोर्स आहे आणि दुसरा आहे आर्ट टीचर डिप्लोमा. हे हे सगळे जे माझ्या बरोबर जे विद्यार्थी आहेत माझे, ते सगळे कला शाखेचे विद्यार्थी आहेत. या ठिकाणी अतिशय असा स्तुत्य उपक्रम शहाणे सरांनी केलेला आहे. आज खरं तर आमच्या अभ्यासक्रमामध्ये आउटडोअर हा विषय असतो. त्या आउटडोअर विषयासाठी मुलांना निसर्गातील जे काही मंदिरे असतील, बाकीच्या काही गोष्टी असतील, माझ्या संग्रहालय वगैरे, हे पाहण्यासाठी आम्ही नेत असतो. आणि आज अतिशय चांगली संधी या शहाणे परिवाराने आमच्यासाठी दिलेली आहे. अतिशय अमूल्य असा ठेवा, ऐतिहासिक वस्तूंचे जतन त्यांनी केलेले आहे, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि खरोखर प्रदर्शन पाहत असताना आपल्याला शहरी ठिकाणी जावं लागतं, पुणे मुंबई या ठिकाणी गॅलरीमध्ये जाऊन प्रदर्शन पाहावं लागतं. पण या ठिकाणी शालेय विद्यार्थी, कला महाविद्यालयातील विद्यार्थी, अनेक रसिक यांना ही एक सुवर्ण संधी आहे आणि त्या सुवर्ण संधीचा सर्वांनी फायदा करून घ्यावा. आणि ह्या हा जो ठेवा आहे अतिशय कष्टमय वृत्तीने त्यांनी हे सगळं प्रिझर्व केलेले, डिस्प्ले केलेलं आहे. आणि ते जर आपल्याला पाहिलं तर आपल्याला जुनी नाणी कशा पद्धतीची होती, जुने स्टॅम्प कसे होते याची माहिती या ठिकाणी मिळेल. मी पुन्हा एकदा त्यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करतो.
ओके, या ठिकाणी विद्यार्थी पण आहे, आपण आता विद्यार्थ्यांना विचारूया. ताई नमस्कार. ताई तुझं नाव काय?
नमस्कार, मी स्नेहा विकास भागवत, बारामती. मी शारदाबाई पवार कला महाविद्यालयातील एटीडी सेकंड इयर वर्ष शिकत आहे. आमचं दर शनिवारी आउटडोर विषय असतो. आउटडोर जेणेकरून मंदिरात बाकीचे प्रेक्षणीय स्थळं पाहून तिथं जाऊन स्वतः जाऊन स्केचिंग काढणं हा विषय असतो. पण आज आम्हाला एक वेगळा अनोखा उपक्रम बघायला मिळाला की जेणेकरून नाणी वेगवेगळ्या प्रकारची ही पाहायला मिळाली. शिवकालीन नाणी आम्हाला पाहायला मिळाली. त्या तसेच की आम्हाला ह्या नाण्यांमध्ये आम्हाला ड्रॉइंग विषयातलं थोडंसं नॉलेज असल्यामुळे आम्ही हे नाणी पाहू शकलो. आणि जसंच की सरांनी आम्हाला सांगितलं की आज आपल्याला इकडे जायचं, पण आम्हाला काहीच कल्पना नव्हती की आज काय असेल इथे, नाणी म्हणजे काय कसल्या प्रकारची असतील, की बाबा काय एवढ्या जुन्या काळाची नाणी आम्हाला पाहायला मिळाली. याबद्दल धन्यवाद.
बारामती मधला इतिहासामधला हा प्रथम म्हणतात ना पहिलाच की जसं की आपण शस्त्राचं प्रदर्शन पाहतो, पण नाण्या आणि नोट्यांचं की फर्स्ट टाइमच बारामतीकरांना हे पाहायला मिळतं.
पाहायला मिळतंय. ओके.
धन्यवाद ताई.
नमस्कार, मी रेखा कारंडे, शारदाबाई पवार कला महाविद्यालयाची मी कला शाखेतील विद्यार्थिनी असून मी आज प्रथमच हा नाण्यांचं प्रदर्शन बघण्यासाठी आलेले आहे. तर इथे खूप प्राचीन नाणी आहेत आणि प्राचीन नाणी आहेत, तसेच विदेशातील ही नाणी आहेत. आणि मला असं वाटतं की आपल्या बारामतीत पहिल्यांदाच हे प्रदर्शन भरवण्यात आले, तरी बरेच येथील दुसऱ्या बाकीच्या विद्यार्थ्यांनीही हे प्रदर्शन बघण्यात यावं अशी मी त्यांना बघावं, जरूर बघावं असं मी त्यांना आवाहन करते. आणि नाणी ही खूप सुंदर आहेत आणि अतिशय प्राचीन नाणी आहेत. ज्याविषयी पुस्तकात वाचलं होतं ते पहिल्यांदा बघायला मला भेटले आहेत, त्यामुळेच मी आनंदी आहे आणि तुम्हीही सगळ्यांनी बघावं असं मला वाटतंय.
बरोबर. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी जे एक्झिबिशन चालू झालेलं आहे नटराज नाट्यकला मंदिर, तुम्ही थोडंफार तर बघितलंच असेल, तर तुमचं काय म्हणणं आहे, कसं आहे एक्झिबिशन?
नमस्कार, मी ज्योती जाधव. हे प्रदर्शन भरण्यापूर्वीचे काही दिवस आठवतात मला. असंच राकेश शहाणे यांनी घरी बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की असा असा कार्यक्रम मी करणार आहे मॅडम, आपले म्हणजे काय प्रतिक्रिया आहे. तेव्हाच मी हे सगळं दुर्मिळ नाणी वगैरे पाहिलं होतं आणि मी पण खरंच एक थक्क झालते की एवढं म्हणजे त्यांनी मला वाटतं वयाच्या दहा वर्षापासून म्हणजे सातवीत असताना, आता सातवीत असताना मुलं काय काय गोळा करतात हे मला चांगलं माहिती आहे, पण ह्यांनी सातवी पासून इतकं सुंदर असं हे केलं म्हणजे जमा केलं सगळं आणि त्याला साथ त्यांच्या आईची पत्नीची पण मिळाली.
आ- आणखीन कुठलं कुठलं आणि कसं कसं त्यांनी ते जमा केलं, त्यांनी इतकं सुंदर रीतीने सांगत होते की अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. हा इतिहास आपल्या मुलांना बारामतीच्या किंवा अजून बाहेरच्या हे कधीच पाहायला मिळणार नाही. तरी मला माझी सर्वांना अशी विनंती आहे की आपल्या मुलांना मुलांना काय म्हणणार, आपल्या वयोवृद्ध किंवा परिवारांना सगळ्यांनी येऊन ह्याचा लाभ घ्यावा.
परिवाराला सर्वांना घेऊन या, एक्झिबिशन साठी घेऊन या.
अतिशय सुंदर असं त्यांनी प्रदर्शन केले आहे.
नक्कीच, जसं की मॅडमने सांगितलं की आपल्या परिवाराला घेऊन या.
धन्यवाद.
तुम्ही काय करता, कुठेतरी टाइम स्पेंड करता, करा ना, करण्याबद्दल काय नाही, शेवटी तुमचा टाइम आहे. परंतु आज एक्झिबिशन आठ नऊ दहा या तीन दिवस भरलेला आहे. भरपूर यांनी गर्दी करा या ठिकाणी, या बघा, खूप चांगली माहिती दिलेली आहे, सर्वजण आपल्याला सांगत आहे या ठिकाणी.
आणि मुलांनी इतिहास पाहिला तरच इतिहास घडणार आहे, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.
नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी आहे. बरेच बारामतीमधले प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी आज एक्झिबिशनचा आनंद घेत आहे. आपल्या समोर उभा राहिलेले आहे कुलते साहेब. सर नमस्कार.
हा,
आज या ठिकाणी जे एक्झिबिशन भरवलेलं आहे नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी, तर याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
नमस्कार. आज या ठिकाणी आमचे स्नेही श्री राकेश शहाणे यांनी जे प्रदर्शन भरवलेलं आहे, नोटा असतील, स्टॅम्प असतील, नाणे असतील, चांदीच्या स- वस्तू, ब्रिटिशकालीन शिवकालीन ज्या वस्तू, नाणे आणि ह्या सगळ्या वस्तूंचं या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांनी जो हे करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचा परिश्रम या ठिकाणी घेतलेला आहे. वीस वर्षापासूनच यांचं हे प्रयत्न निश्चितपणे एक फळाला आलेले आहेत आणि त्यांचं या ह्या रूपाने निश्चितच सार्थक झालेलं आहे. आम्ही सोनार समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचं या ठिकाणी कौतुक करतो. आमचे स्नेही श्री रवींद्र लोळगे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी या प्रदर्शनाच्या निमित्ताने स्वागत करतो. आणि हे राकेश शहाणे या परिवाराने त्यांना ती जी साथ दिली ते अतिशय मोलाची. असंच प्रदर्शन आणखी पुण्यामध्ये भरवण्यासाठी आम्ही निश्चित त्यांना सहकार्य करू आणि निश्चितपणे त्यांना तन मन धनाच्या रूपाने निश्चितपणे मदत करण्याचा प्रयत्न करू. एक समाजातलं एक योगायोग, समाजातलं एक व्यक्ती आपली अशी चांगलं काम करते याबद्दल निश्चितमध्ये अभिमान आहे. आणि हे प्रदर्शन
बारामतीकरांना जाता जाता तुम्ही काय सांगताल बरं?
बारामतीकरांसाठी असं सांगता येईल की असं हे प्रदर्शन सगळ्यांनी पाहावं. पुराणापासून जे चलन आलेलं आहे किंवा नोटा आलेल्या आहेत, नाणे आलेले आहेत, त्या बघण्याचा दुर्मिळ योग या निमित्ताने या ठिकाणी बारामतीकरांना येत आहे आणि बारामतीकरांनी या सर्व गोष्टीचा या पाहून या प्रदर्शनाचा निश्चितपणे लाभ घ्यावा आणि आपल्या ज्ञानात भर टाकावी असं या या निमित्ताने वाटतं.
ओके, नक्कीच,
धन्यवाद.
धन्यवाद. आज या ठिकाणी नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी एक्झिबिशन स्टार्ट झालेले आहे आणि आज आपले बारामतीचे नामांकित वकील ऍडव्होकेट गांधी सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. सर नमस्कार. आज या ठिकाणी श्री राकेश शहाणे यांनी जे एक्झिबिशन भरवलेलं आहे याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? आणि महत्वाचं म्हणजे की आज तुम्हीही, तुम्हाला छंद आहे वेगवेगळ्या प्रकारच्या नाणी म्हणा, नोटा म्हणा, वेगवेगळ्या प्रकारचे टेलिफोन म्हणा, तर थोडक्यात सर तुम्हाला सांगा कसं वाटतं एक्झिबिशन?
नमस्कार.
अत्यंत उत्तम प्रकारे एक्झिबिशन आमचे मित्र ॲडो शहाणे यांनी भरवलेलं आहे. यामध्ये जुन्या नाणी, जुन्या नोटा, जुने स्टॅम्प वगैरे सर्व जुनी पोस्टाची तिकिटे याचा सर्व उल्लेख केलेला आहे. यामधून मोगलकालीन नाणी, चांदीची नाणी, सोन्याचे शिवाजी महाराजांचे ओम हे अत्यंत उत्तम पाहण्यासारखं आहे. सर्व विद्यार्थ्यांनी व सर्व बारामतीतील प्रेक्षकांनी त्याचा लाभ घ्यावा ही विनंती.
ओके, धन्यवाद सर.
नमस्कार बारामतीकर, मी साक्षी जगताप. आज मी आलेली आहे आपल्या बारामतीमध्ये पहिल्यांदाच सुरू झालेल्या नटराज नाट्यगृहामधील या ऐतिहासिक वस्तूंचे जतन म्हणजेच नाण्यांचा संग्रह सुरू झालाय. अ, शहाणे सरांनी बारामतीमध्ये हे प्रदर्शन भरवून म्हणजे खूप मोठं काम केलंय असं मी तर म्हणेल, कारण जवळपास चोवीसशे वर्षांपासूनची नाणी आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातून हाताळलेल्या शिवराई वगैरे आहेत, त्या सुद्धा आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर मी बारामतीकरांना विनंती करते की एकदा तरी अ, म्हणजे आठ नऊ दहा या डेट्स आहेत अ, प्रदर्शनाच्या, तर या डेट्स पैकी एकदा तरी येऊन अ, नाणी स्वतः पहा. आपली लहान मुलं असतील तर त्यांनाही पाहण्याची एकदा संधी द्या. Thank you.
धन्यवाद मॅडम. ताई, नमस्कार.
नमस्कार.
ताई, आज या ठिकाणी जे एक्झिबिशन भरवलेलं आहे, तर विद्यार्थी म्हणून तुम्ही अ, काय मेसेज देताल?
मी एक विद्यार्थी म्हणून एवढंच सांगेल की इथे जे नाण्यांचं कलेक्शन आहे, पूर्ण कॉईन कलेक्शन, वेगवेगळ्या प्रकारची नाणी सर्वांना पाहायला मिळतील. सर्वांनी येऊन नक्की हे पाहावं, हीच माझी विनंती आहे सर्वांना. एवढं सांगेल.
धन्यवाद. आता आपण नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी आहे आणि आता खूप मोठं एक्झिबिशन चालू अ, झालेलं आहे. अ, मॅडम नमस्कार. मॅडम, तुमचं नाव?
नमस्ते, Deepali Nimbalkar Sawant, co founder design world.
Okay. आज या ठिकाणी जे एक्झिबिशन भरवण्यात आलेलं आहे, जसे की श्री राकेश शहाणे सर तुमचे स्टुडंट आहे, याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
आम्हाला त्यांचा फार गौरव वाटतो. ऍक्च्युली बारामतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच हा एक अ, गुणगौरव करण्या इतपत असा हा प्रोग्राम आहे आणि हा स- इथे समारंभ भरलेला आहे. इथे तुम्हाला जुनी दुर्मिळ नाणी आणि जुन्या नोटांचं भव्य प्रदर्शन बघायला मिळणार आहे. ज्यांनी इतिहासाच्या धुळीतून ज्यांनी नवीन स्वप्न रंगवली आणि आपला ऐतिहासिक वारसा जपला, अशा राकेश शहाणे यांच्या कर्तृत्वाला माझा मानाचा सलाम. अं, ही जुनी नाणी ही नुसती ऐतिहासिक अ, जुनी नाणी नसून ती एक ऐतिहासिक वारसा आहेत. त्याचसोबत ती आपल्या अर्थव्यवस्थेशी निगडीत आहेत आणि ते मूल आपल्या अर्थव्यवस्थेचा एक मूलभूत अ, काय म्हणू शकतो आपण, एक मूलभूत पॉइंट आहेत. तर अ, हे आपल्या आणि आपल्या अ, पहिल्या लोकांनी केलेल्या मेहनतीचे आणि चालवलेल्या वारशाचे प्रतीक आहेत. तर हे असे जे जुने नाणी आणि अ, जे कॉईन आहेत, वेगवेगळ्या देशातील कॉईन आहेत, हे तुम्हाला बघण्याचा सुवर्ण क्षण आज बारामतीमध्ये लाभलेला आहे आणि बारामतीच्या इतिहासातला हा सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी तुम्ही दिनांक आठ नऊ दहा नटराज नाट्यकला मंडळ येथे जरूर या. मी बारामतीकरांना आग्रहाचं विनंती करते की तुम्ही हे प्रदर्शन बघून घ्या आणि ह्या ऐतिहासिक वारशाचे साक्षीदार व्हा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार बारामतीकर. तर चला आपण आता निघतोय. जाता जाता एवढंच सांगेन, ऐतिहासिक वस्तूचे जतन हाच अनमोल ठेवा या वाक्याचं एक सुरुवात करून आज आठ आणि दहा या दिवशी एक्झिबिशनची भरवण झालेली आहे बारामती नटराज नाट्यकला मंदिर या ठिकाणी. सर्वांनी याचा फायदा करून घ्या. आपल्या फॅमिलीमधील आपल्या मुलांना या एक्झिबिशनचा फायदा करून घ्या, कारण खूप चांगली माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आज या शेजारी श्री राकेश शहाणे सर यांचे मेहुणे आहेत. सर नमस्कार. आज या ठिकाणी तुम्ही एक्झिबिशन जी भरवलेलं आहे, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आज अं, बारामतीकरांना एक चांगला संदेश दिलेला आहे, लोकांना चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज तुम्हाला त्याबद्दल काय बोलायचं आहे?
प्रथमतः मी तुमचे व्हीपी ब्लॉग्स आणि बीइंग बारामतीकर चॅनलचे आभार मानतो की तुम्ही दिलेला वेळ आणि त्यामुळे मिळालेल्या प्रसिद्धीमुळे ह्या एक्झिबिशनला शोभा आलेली आहे. तरी पण तिथून पुढे तुम्ही असंच आमच्याकडे लक्ष राहू द्या पुढील दोन तीन दिवस आणि आमची प्रसिद्धी करीत राहा.
नक्कीच नक्कीच.
तसंच सर्व जनतेला पण मी एक विनवणी करतो की तुम्ही पण बीइंग बारामतीकर आणि व्हीपी ब्लॉग्स चॅनल सबस्क्राईब करा, त्यांना फॉलो करा.
चला मित्रांनो, आपण आता निघतोय. नक्कीच व्हीपी ब्लॉग्स बारामती युट्यूब चॅनलला सर्व व्हिडिओ पहा आणि आपल्या शेजारी जे सर्व आपले आमचे मित्रच म्हणा बिंग बारामतीकर, त्यांचं पेज फॉलो करत चला. खूप चांगले चांगले आज त्यांचे पेज असतात, खूप चांगली माहिती देतात. दररोज एक एक नाही दहा दहा व्हिडिओ तिथे टाकतात आणि माहिती देण्याचे व्हिडिओ टाकतात. तर चला, धन्यवाद.
आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान विष्ठित न्याय अलंकार मंडित शस्त्रास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रास्त्र पारंगत.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
जय जय.